हाय फ्रेंड्स, प्राची रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत तळणीचे मैद्याचे मोदक. चला तर पाहूया. सारण तयार करण्यासाठी 1 वाटी ओलं खोबरं, अर्धी वाटी गूळ, चिमूटभर मीठ, वेलची पूड 1 चमचा. बारीक गॅस करून हे सारण तयार करून घेणार आहे. त्यानंतर पीठ मळण्यासाठी 1 वाटी मैदा, चवीनुसार मीठ, 2 चमचे गरम तूप घालून थोडंसं मिक्स करून घेते. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेणार आहे. प्राची रेसिपीला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करायला विसरू नका. छान असं पीठ मळून घेतलेलं आहे. 5 मिनटं ते बाजूला ठेवणार. छोट्या गोळ्या करून लाटून घेणार आहे. आता त्यात ते सारण भरून घेते. कळ्या पाडून घेणार आहे. तुम्हाला मैद्याचे मोदक कसे वाटले ते कमेंट्स करून नक्की सांगा. तेल गरम करत ठेवलं आहे. आता ते लालसर होईपर्यंत मोदक तळून घेणार आहे. छान असे खुसखुशीत मैद्याचे मोदक होतात.